बऱ्याच जणांना कोबीची भाजी आवडत नाही, तेव्हा कोबीचं असं काहीतरी बनवा म्हणजे कोबी हा तुमच्या आवडीचाच बनून जाईल. त्यासाठी इथे मी अर्धा कोबी बारीक किसून घेतला. आता यात भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. नंतर अर्धा कप तांदळाचं पीठ घातलं, जिरे, आलं, लसूण, हिरव्या मिरचीचा ठेचा घातला. आता थोडंसं लाल तिखट, धना पावडर, हळद पावडर, पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ आणि थोडासा सोडा घातला. शेवटी बेसन पीठ घालून हे सर्व चांगलं मिक्स करायचं. कोबीचं मॉइश्चर रिलीज होतं, त्यामुळे पाणी न वापरताच या मॉइश्चरमध्येच पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. आता हाताला तेल लावलं, यातला एक पिठाचा गोळा घेऊन गोलाकार लांबट आकार देऊन घ्यायचा आणि तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे सर्व पिठाचे गोळे ठेवून द्यायचे. कढईमध्ये आता हे पिठाचे गोळे पंधरा ते वीस मिनिट झाकण ठेवून वाफवून घ्यायचे. वीस मिनिटांनंतर वड्या छान आपल्या वाफल्या, या थंड करून घ्यायच्या. पूर्णपणे थंड झाल्यावर अशा प्रकारे वड्या कापून घ्यायच्या. मध्यम गरम तेलामध्ये आता या वड्या तळून घ्यायच्या आहेत. छान अशा मस्त कुरकुरीत होईपर्यंत या वड्या आपल्याला तळायच्या आहेत. तर इथे तयार आहे मस्त खमंग कुरकुरीत अशा कोबीच्या वड्या. रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.